नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. करून दाखवतीये. असे शिंतोडे पडलेले आहेत, कशामुळे काय काहीच आयडिया नाही आहे. तर ते आता मी साफ करायला घेते आहे. आणि मास्क वगैरे लावलं याच्यासाठी, कारण माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे आणि थोडी जरी धुळी झाली की लगेच पिंपल्स यायला लागतात. आता तुम्ही म्हणशाल की मास्क लावून कोण साफसफाई करतं, मी करते ॲक्च्युली. तर कधी करते कधी नाही करत, पण जास्त दिवसांनी जर केली तर मला मास्क लाव मास्क हे मला लावायलाच लागतं. आणि चट
त्याची ती एवढी घाण झाली आहे. हात नाही पुरत एवढा, एवढा जास्त घाण लागलेली आहे. नाव घेत नाही आहे. ही आधीची जी बाई होती ना, तिच्याकडनं एकदा पावभाजी करताना उडवलं होतं. तर साफ करायचं कुठं ना करून ठेवायचं, मग साफ करायचं डोक्यातच नसते यांच्या, आणि ते रिपेअर करायलाच राहते. खरकटे हात सगळं लावून लावून तर हे झालं की, बट केअरफुली करायला. खूप घाण झालेलं आहे. सो मला असं वाटत नाही असं झालंय. तर मला असं वाटतं किचनच्या कामामध्ये ना माणसांनी डोकं न घातलेलंच बरं. हा तर ही वॉल तर झाली. आई शपथ, हे इथे टूल इथे.
एंड करायचा राहिला होता आणि आत्ता सगळं आवरलेलं आहे. तर मेन म्हणजे खूप दिवस झाले ना की किचनमध्ये ना ते असे डाग झाले होते आणि मला माहिती नाही ते कशाच झाले होते. तर तेलाचे तर ते शुअर नव्हते, कारण तेलाचे जसं ते एवढे इझिली नुसतं पाण्याने असं फडक्याने पुसलं असतं तर ते निघालेच नसते. तर काय कळलं नाही आणि तर पण ते निघाले हे महत्त्वाचं. आता कशाचे काय त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, निघाले हे महत्त्वाचं झालं. आणि <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे फॅन वगैरे पण खूप घाण झाले होते आणि किचनमध्ये ना फॅन म्हणजे प्रचंड घाण होतो आणि असं तेलकट चिकट त्याच्यावरती डाग पडतात आणि ते जर वेळेवरती नाही केलं तर खूप म्हणजे विचित्र दिसतं. आणि मी म्हटलं चला आता आहे वेळ तर आपण ते पण करून घेऊ, तर ते पण करून घेतलं. तर दोन्ही फॅन म्हणजे हॉलचा एक आणि तिकडचा एक. आता इकडचा हॉलचा जो फॅन आहे तो आणि बेडरूमचे जे फॅन आहेत ना ते मी आता उद्या वगैरे करणार आहे. लॅडर मी ॲक्च्युली बाहेरच ठेवलं, म्हणजे माझ्या डोक्यात असं येईल की मला अजून ते साफ करायचं आहे. तर आणि आता मी विचार केलेला आहे की फ्रीज कवर आता मागूनच घ्यावं, कारण फ्रीजच्या जी वरचा जो टॉप असतो म्हणजे सगळ्यात वरचा, तिथं खूप घाण झालेली आणि मी वर्षातून एकदा दोनदा तरी साफ साफ करत असते, बट किंवा काकूंकडनं करून घेत असते. पण आता ते मला असं दिसायला पण खूप घाण दिसत होतं आणि मी पप्पांशी पण डिस्कस केलं की मी कवर मागवते आहे, एनी how काही वर्क करा तुम्ही. तर ते म्हणे ठीक आहे मागवून घे, तर ते मी मागवणार आहे. आणि छान असे पॉकेट वगैरे मी बघितलेलं आहे ॲक्च्युली, त्यांना सांगायच्या आधीच मी बघून ठेवलेलं होतं, कार्टमध्ये ॲड पण करून ठेवलेलं आहे, फक्त मला आता ऑर्डर द्यायची आहे. म्हणजे कसं की तिथं मी काही सुरी वगैरे काय असेल ते पण त्या पॉकेटमध्ये छान ह्या साईडने हे करून टाकेल आणि छान वरती कवर वरती जरी घाण झाली तर पा चार पाच पाच सहा महिन्यातून एकदा जरी कवर काढून छान कोमट पाण्याने छान निरमा टाकून जरी वॉश केला तर तो छान निघेल. म्हणजे फ फ्रीजचा जो मेन जो टॉप आहे तो खराब नाही होणार असं माझ्या डोक्यात आहे. आता माहीत नाही तो कवर कसा येईल काय, जेव्हा येईल तेव्हा यूज करेल तेव्हा त्याचं लक्षात येईल की तो कसा काम करतोय. आता दुसरं म्हणजे भिंती ना, मी तुम्हाला मागे पण एकदा वॉलमध्ये व्लॉगमध्ये कुठल्या तरी बोलली होती की आमचं जे ऑइल पेंट असल्यामुळे ना, जर मला ज्यावेळेस कार्पेंटर होतं त्यावेळेस त्याने सांगितलेलं की जर तुम्ही छान ओलसर जरी थोडासा कपडा केला आणि पुसलं तरी भिंत तुमची एकदम चकाचक येईल. तसंच झालं किचनमध्ये, काहीतरी नॉमिनल मी शिम पडलेलं होतं कपड्यावरती पाणी आणि ते छान साफ करून घेतलं तर सगळी धूळ अशी निघाली. आणि जो आमचा आपला मोती कलर कसा असतो तो कलर आहे, म्हणजे प्रॉपर व्हाईट पण नाही आहे आणि असं नाही आहे, म्हणजे असं मोती कलर जो असतो ना शाईनवाला, तो आम्ही किचनला आणि हॉलला लावलेला आहे कलरिंगमध्ये वॉलला, तर तो तसा छान दिसतो आणि आता जर दिसायला तर खूप सुंदर दिसतंय. आणि बाकीचं म्हटलं राहिलेलं जे गोष्ट आहे म्हणजे वरचा जो कडप्पा आहे किंवा किचनच्या साईडची जे आम्ही गॅस जो आहे त्याचं जे आउटलेट वगैरे म्हणजे गॅसचं जे आपण मीटर वगैरे बसवतो त्याच्यावरती पण खूप धूळ झालेली आणि चिकट चिकट झालेले. तर मला आता ना म्हणजे असं की बापरे कसं म्हणजे ते आता मी करेल आता हळूहळू आहे माझ्या डोक्यामध्ये. कारण मी अशी ना की मला जर मी घरी असेल तर मी शांत नाही बसू शकत, मला काही ना काही पाहिजे असतं. तसं माझं काहीसं आहे, मला काम लागतं मेन म्हणजे मला असं काम पाहिजे, बिझी पाहिजे मी, आणि मला खूप आवडतं क्लिनिंग करायला मेन म्हणजे. तर चला ते झालं, बरं वाटतं आता सगळं आवरलं, आव्या झोपला आणि सकाळी सकाळी आव्यासाठी मस्तपैकी असे व्हेजिटेबल्स आप्पे बनवलेले. व्हेजिटेबल्स नाही, ओनियन आप्पे म्हणू शकतो आपण, माझ्यासाठी मी बनवलेले आहे व्हेजिटेबल्स. तर त्याच्यामध्ये मस्तपैकी मी ओनियन टाकला, फरसबी टाकली आणि हिरवी मिरची मस्त असे काप करून टाकलेले आहेत. आता मी ती जेवेल, अजून जेवण नाही झाले आणि वाजला एक. काकू आत्ताच आलं, त्यांना जे dishwasher जे मी काढलं ते प्रचंड घाण झालेलं आहे आणि आता रिपेअरिंगसाठी मला त्या माणसाला भेटायला जायचं आहे. उद्या जाईल मी, कारण आज काकूकडनं मी ते रे छान क्लीन करून घेणार व्यवस्थित, म्हणजे मग रिपेअरिंगवाला आल्यानंतर त्याला पण रिपेअर करायला जरा बरं वाटलं पाहिजे. आणि dishwasher कसं यूज करतो काय काय हे जेव्हा मी आता एखाद्या दिवशी काकू सुट्टी घेतील त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा यूज दाखवेल. dishwasherमध्ये इतके भांडे चकाचक निघतात, त्याच्यावरती मी एकदम छान एकदम एकदम स्टार्टिंगपासून तर भांडे निघेपर्यंत, म्हणजे ड्राय झाल्यानंतर सगळं छान एक ब्लॉग करेल हवं तर, ज्यांना ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. आणि आजकाल बऱ्याच ठिकाणी dishwasher असतंच, बट माझं हे खूप वर्षापासून आहे घरामध्ये. जेव्हा जेव्हा काकू नसेल तेव्हा तेव्हा मग मी ऑफिसला असले की मग पप्पा डिश किंवा वरूनचे कोणी घरी असेल अवेलेबल, डिशमध्ये भांडे टाकून दिले की छान संध्याकाळपर्यंत छान चकचक, अगदी फक्त लावायचं काम असायचं. खूप सोपं आहे, बिल येतं त्याने, बट मॅनेजेबल आहे. चला तर काकूंना ते सगळं साफ करायला लावलेलं आहे. ते आत्ता आलं, त्यांना म्हटलं फरशी पुसायची राहू द्या आज, मी नंतर पुसेल, मला जेव्हा वेळ मिळेल, तुम्ही आज प्लीज मला dishwasher साफ करून द्या. तर ॲग्री तर झालेले आहे. चलो हा व्लॉग मी इथेच एंड करते आता. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, चॅनलला शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.